आपण कितीही व्यस्त असलो तरी अशा छोट्या क्षणातच आपली खरी ऊर्जा लपलेली असते. आज रिलेटिव्जना भेटलो आणि जाणवलं की कधीकधी माणसंही आपल्यासाठी एनर्जी चार्जरच असतात. त्यांचं हसू, त्यांच्या गप्पा, त्यांचं प्रेम हे सगळं मन थोड्याच वेळात हलकं करून जातं. कितीही कामाचा ताण असो, पण नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये बसलो की मनाला एक वेगळीच शांतता मिळते. काही जणांची भेट अचानक होते, काही जणांची कित्येक दिवसांनी. पण प्रत्येक भेटीत एक पॉझिटिव्ह स्पार्क असतो. अशा कार्यक्रमांना गेलो तर आठवणी तर तयार होतातच, पण त्याहूनही एक महत्त्वाचं, आपल्यात एक नवीन ऊर्जा जागी होते. जणू आतून कोणीतरी सांगतंय, चला आता पुन्हा फ्रेश सुरुवात करूया. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.